Good Morning Sahyadri, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. इस्रायल गेल्या काही महिन्यांपासून विविध आघाड्यांवर लढत आहे. तशातच हिजबुल्ला आणि हमास यांनी मिळून सोमवारी इस्रायलला लक्ष्य केले. क्षेपणास्त्र आणि रॉकेटचा वापर करून झालेल्या हल्ल्यात 10 जण जखमी झाले असून अनेक वाहने आणि इमारतींचे नुकसान झाले आहे. इस्रायलवर हमासच्या हल्ल्याला एक वर्ष पूर्ण होत असताना हा हल्ला करण्यात आला आहे. मायक्रो RNA व त्याच्या कार्याच्या शोधाबद्दल अमेरिकी शास्त्रज्ञ विक्टर ॲब्रोस व गॅरी रुवकुन यांना वैद्यकशास्त्रासाठी यंदाचा नोबेल पुरस्कार सोमवारी जाहीर करण्यात आला. जनुकांचे कार्य मायक्रो RNAद्वारे कसे नियंत्रित केले जाते व त्यांचा शोध या दोघांनी घेतला. हा नोबेल पुरस्कार 1.1 स्वीडिश क्रोनर इतक्या रकमेचा आहे. शरीरातील अवयवांचा विकास व त्यांचे कार्य याकरता हा शोध अतिशय महत्त्वाचा असल्याचे नोबेल समितीने म्हटलं आहे. जम्मू काश्मीर व हरियाणा येथील विधानसभा निवडणुकांची आज 8 ऑक्टोबर रोजी मतमोजणी होणार असून निकाल जाहीर करण्यात येईल. हरियाणामध्ये भाजप सलग तिसऱ्यांदा सत्ता राखू शकेल की त्या पक्षाचा काँग्रेसकडून पराभव होईल याबद्दल देशभरात विलक्षण उत्सुकता आहे. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकात नेमका कोणाला विजय मिळणार याकडे सर्व लोकांचे लक्ष लागले आहे. हिमाचल प्रदेशमधील चीनच्या सीमेला लागून असलेल्या भागामध्ये चीनकडून घुसखोरीचा प्रयत्न होत असल्याची माहिती समोर आली आहे. हिमाचल प्रदेश सरकारने केलेल्या दाव्यानुसार भारताच्या सीमेमध्ये चीनकडून ड्रोन पाठवण्यात आले होते. एवढंच नाही तर चीनी विमानेही या भागात दिसली होती असाही दावा करण्यात आला आहे. हिमाचल प्रदेश सरकारमधील मंत्री जगतसिंग नेगी यांनी या दाव्याला दुजोरा दिला आहे. चीनकडून सीमा क्षेत्रात होत असलेल्या नियमांच्या उल्लंघनामुळे चीनच्या हेतूबाबत शंका उपस्थित केली असून ही माहिती समोर आल्यानंतर सुरक्षा यंत्रणा सतर्क झाल्या आहेत. गुजरातमधील बनासकांठा येथे झालेल्या एका भीषण अपघातात 3 प्रवाशांचा मृत्यू झाला आहे, तर 25हून अधिक प्रवासी हे गंभीर जखमी झाले आहे. बसमधील सर्व प्रवासी हे नवरात्री निमित्त दर्शनाला गेले होते. तेथून परतत असताना त्रिशुलिया येथील घाट रस्त्यामध्ये बस अनियंत्रित झाली आणि हा अपघात झाला. अपघातग्रस्त बस सुरुवातीला एका विजेच्या खांबावर आदळली. या बसमधून 60हून अधिक प्रवासी प्रवास करत होते. दरम्यान आता अपघाताबाबत धक्कादायक माहिती समोर येत आहे. अपघाताबाबत बसमधून प्रवास करत असलेल्या प्रवाशांकडून मिळालेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त बसच्या ड्रायव्हरने मद्यपान केले होते, तसेच तो धावत्या बसमध्ये रील बनवत होता. त्यामुळे बस अनियंत्रित झाली व हा अपघात झाला.
गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पुढील महिन्यात होऊ घातलेले विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक लक्षात घेऊन राज्य सरकारने सर्व सहकारी संस्थांच्या निवडणुका स्थगित केल्या आहेत. या निवडणुका 31 डिसेंबर 2024 पर्यंत पुढे ढकलण्यात आल्या असून सहकार विभागाने सोमवारी या संदर्भात आदेश जारी केला. मात्र या निर्णयातून 250 पेक्षा कमी सदस्य संख्या असलेल्या गृहनिर्माण संस्था, न्यायालयाने निवडणूक घेण्याचे आदेश दिलेल्या संस्था व निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ज्या संस्थांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांची निवड बाकी आहे अशा संस्थांना वगळण्यात आले आहे. घरच्या जबाबदारीने असंख्य महिला पूर्ण वेळ काम करण्यास पुढे येत नाही. या महिलांच्या श्रमशक्तीने उद्योगांना मोठा हातभार लागणार आहे. त्यामुळे घर सांभाळून शिक्षण घेत असलेल्या मुली महिलांसाठी अर्धा वेळ काम करण्याची योजना आखण्यात येत आहे. लवकरच यास मूर्त स्वरूप प्राप्त होणार आहे, अशी माहिती भाजप नेते व मंत्री चंद्रकांत पाटील यांनी अमरावती इथं बोलताना दिली. राज्यात डाव्या विचारसरणीच्या नक्षलवादी कारवायांना तोंड देण्यासाठी तसेच नक्षलग्रस्त भागातील स्थानिक रहिवाशांचा विश्वास जिंकण्यासाठी आरोग्य, शिक्षण आणि रोजगाराच्या योजनांची यशस्वी अंमलबजावणी महाराष्ट्र शासनाने केली आहे. माओवाद्यांची पुरवठा साखळी तोडण्यात महाराष्ट्राने मोठे यश मिळवले असून प्रथमच उत्तर गडचिरोली सशस्त्र माओवाद्यांपासून मुक्त झाले आहे. त्यामुळे या भागात भीती आणि दहशतीवर मात केली आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. नवी दिल्ली येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली डावी कडवी विचारसरणी प्रभावित क्षेत्राच्या सुरक्षा व विकासाबाबत आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील सईबाई मोठे उपजिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णांना सुविधा मिळत नसल्याने त्यांची हेळसांड होत आहे. यासाठी शेगाव शहर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने रुग्णालय प्रशासनाला याबाबत निवेदन देऊन इशारा देण्यात आला होता. मात्र आंदोलनाची दखल घेतली गेली नसल्याने सोमवारपासून रुग्णालयाच्या समोर वंचितकडून साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. नांदगाव तालुक्यात असलेला माणिकपुंज धरण ओव्हरफ्लो होऊन वाहू लागल्यामुळे शिवसेना आमदार सुहास कांदे यांनी धरणावर जाऊन जलपूजन केले. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सलग दमदार पाऊस झाल्यामुळे 2 वर्षानंतर धरण तुडुंब भरले आहे. 395 दशलक्ष घनफूट साठवण क्षमता असलेल्या या धरणातून अनेक गावांची तहान भागवली जाते. शिवाय शेकडो हेक्टरवरील जमिनींचं सिंचन या धरणाच्या पाण्यावर अवलंबून आहे. धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे टंचाईचा सामना करणारे नागरिकांसोबत शेतकऱ्यांनाही मोठा दिलासा मिळाला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news 24 sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.